एका मोठ्या तलावाची भिंत फुटल्याने परिसरातील शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांनी वेळोवेळी प्रशासनाला या समस्येबद्दल सांगितले होते, पण प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक करीत आहेत. काय आहे हा संपूर्ण प्रकार, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
भंडारा जिल्ह्यातील साकोली येथे एका तलावाची भिंत फुटल्याने परिसरातील शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे. या घटनेमुळे शेकडो एकर शेतीत पाणी शिरले आहे. शेतकऱ्यांनी नुकतीच केलेली धानाची रोवणी पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे, ज्यामुळे मोठे आर्थिक नुकसान होण्याचा धोका आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितले आहे की त्यांनी प्रशासनाला या तलावाच्या दुरवस्थेबद्दल अनेक वेळा विनंती केली होती, परंतु प्रशासनाने त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलेत. यामुळेच ही परिस्थिती उद्भवली आहे. तलावाची भिंत फुटल्याची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. पाण्याचा प्रवाह इतका जास्त होता की साकोली ते सानगडी हा महत्त्वाचा महामार्ग तब्बल चार तास बंद पडला होता. यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. सध्या शेतकरी प्रचंड संताप व्यक्त करत आहेत आणि प्रशासनाकडनं मदतीची मागणी करीत आहेत.
अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलणे आवश्यक आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. आता हे पाहणे महत्त्वाचे ठरेल की सरकार या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी काय उपाययोजना करतं.